रंग तुझा लागला भाग 23, extreme level of love. ते दोघेही एका टेबलवर जाऊन बसतात. आदित्य वेटरला कॉफीची ऑर्डर देतो. त्याला कार्तिकीसोबत बसणं थोडं अवघडच जात होतं. आज पहिल्यांदाच सलोनी सोडून दुसऱ्या कोणत्या तरी मुलीसोबत तो असं कॉफी प्यायला कॅफेमध्ये आला होता. तो कार्तिकीपासून आपली नजर चोरत होता, पण ती मात्र त्याला एकटक पाहत होती. त्याची प्रत्येक हालचाल ती टिपत होती. त्याला असं अवघडलेलं पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. कार्तिकी म्हणते, जस्ट रिलॅक्स आदित्य. अरे किती अवघडतोयस तू. तसं पाहिलं तर एक मुलगी म्हणून मला नर्वस फील व्हायला हवं होतं, पण इथे तो उलटच दिसतंय. माझ्याऐवजी तूच किती लाजतोयस. आदित्य मात्र अजूनच ऑकवर्ड फील करत असतो. खरं तर कार्तिकीला फेस करता येऊ नये म्हणून तो ऑफिसलाच थांबला होता, पण आता तिच्यासोबत त्याला कॉफी घ्यावी लागत होतं. कार्तिकी म्हणते, काय झालं आदित्य, तू काहीच का बोलत नाहीयेस? कधीपासून मीच एकटी बोलतीये. काही प्रॉब्लेम आहे का? I mean तुला मला भेटायचं नव्हतं का? आदित्य म्हणतो, actually Kartiki, I don't know तुला माझ्या आईने माझ्याबद्दल नक्की काय सांगितलंय, बट मला तुला काहीतरी सांगायचंय. माझ्या आयुष्यातलं खूप मोठं आणि खूपच महत्त्वाचं सत्य, जे की ते माझ्यासाठी कधीच नाही बदलणार. कार्तिकी म्हणते, आदित्य, मला माहिती आहे की तू मॅरिड आहेस, पण आता तुझा डिवोर्सही होणार आहे, सो मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुझ्याशी लग्न करायला. पण तू नक्की कशाबद्दल बोलतोयस? आदित्य म्हणतो, कार्तिकी, माझा डिवोर्स जरी होत असला तरी माझं अजूनही सलोनीवर खूप प्रेम आहे. होय, मी अजूनही माझ्या बायकोवर वेड्यासारखं प्रेम करतो. I am sorry Kartiki, पण मी तुला होकार नाही देऊ शकत. मी सलोनी सोडून दुसऱ्या कोणत्याच मुलीचा विचार नाही करू शकत. मला नाही वाटत की मी तिला कधी विसरू शकेन. माझ्या आयुष्यात सलोनीची जागा कोणीच घेऊ नाही शकणार आणि हे सगळं तुला माहीत असणं माझ्यासाठी गरजेचं आहे. आदित्यचं बोलणं ऐकून कार्तिकी आश्चर्यात होते. कार्तिकी म्हणते, खरं सांगू आदित्य, मला तू पाहता क्षणी आवडला होता. आजवर मी खूप मुलांना भेटले, पण त्या मुलांना भेटून मला असं कधी स्पार्क झालंच नाहीये की होय, हा तोच मुलगा आहे ज्याच्यासोबत मला माझं आयुष्य स्पेंड करायचं आहे. पण जेव्हा मला तुझं स्थळ आलं आणि मी तुझा फोटो सर्वात आधी पाहिला, तेव्हा मला आतून जाणवलं की हा तोच मुलगा आहे ज्याची मी वाट बघत होते. मला तुझ्या पहिल्या लग्नाने काहीच फरक पडत नव्हता. आजवर मी अशी खूप मुलं पाहिली आहेत जे आपल्या पहिल्या बायकोला विसरून मूव्ह ऑन होतात आणि दुसरं लग्न करून मोकळे होतात, पण तू तसं नाही आहेस. टू बी हॉनेस्ट, पाहता क्षणीच मी तुझ्या प्रेमात पडली आहे. आदित्य, पण तुझं अजूनही सलोनीवर प्रेम आहे हे कळल्यावर सुद्धा तुझ्याशी लग्न केलं तर ती माझी खूप मोठी चूक असेल. त्यामुळे तू जरी मला पसंत असलास तरी मी तुमच्या दोघांच्या मध्ये नाही येणार. मला माहिती नाही तुमच्या दोघांमध्ये काय इश्यू आहे, बट ट्रस्ट मी, मी देवाकडे तुमच्या दोघांसाठी नक्कीच प्रार्थना करेन. तुमच्या दोघांमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरात लवकर सॉर्ट आऊट होऊन तुम्ही एक व्हा, एवढीच माझी इच्छा असेल.
आदित्य म्हणतो, thanks Kartiki, मला समजून घेतल्याबद्दल. कार्तिकी म्हणते, अरे त्यात thanks काय, बट सिरियसली सलोनी खरंच खूप लकी आहे की तिला तुझ्यासारखा लाईफ पार्टनर भेटलाय. म्हणजे तुम्ही वेगळे होऊन सुद्धा तुझं अजूनही तिच्यावर जीवापाड प्रेम आहे. I must say Aditya, Saloni is really lucky girl. Aditya म्हणतो, लकी तर मी आहे. तिच्याचमुळे मी प्रेम करायला शिकलो, प्रेम निभवायला शिकलो. प्रेमाचा खरा अर्थ काय आहे हे मला तिच्याकडूनच समजलं. आदित्य कार्तिकी आता एकमेकांचे चांगलेच मित्र झाले होते. दोघेही छान गप्पा मारत कॉफीचा आस्वाद घेत होते. आज कितीतरी दिवसांनी आदित्य मन मोकळं करून हसत होता. इतक्या कमी वेळात सुद्धा कार्तिकीने आदित्यचं मन खूप छान जाणलं होतं. त्याला कार्तिकीच्या रूपाने एक चांगली मैत्रीण भेटली होती, जी ज्याला त्याच्या भावनांना समजून घेत होती. दोघांच्याही गप्पा रंगात आल्या होत्या. तेवढ्यात त्याच कॉफी शॉपमध्ये सलोनी आणि मधू येतात. समीरसाठी गिफ्ट घेऊन त्या दोघी कॉफी प्यायला तिथे आलेल्या असतात. त्या दोघी एका टेबलावर जाऊन बसतात आणि तो टेबल आदित्यच्या बाजूलाच असतो. आदित्यला कसं काय माहिती पण सलोनी तिथेच असल्याची स्ट्रॉंग फिलिंग येऊ लागली. तो सलोनीच्या टेबलकडे वळून बघतो, परंतु तिथे त्या दोघांच्या मध्ये वेटर येऊन उभा राहतो आणि त्याच्या आडून आदित्यला सलोनी दिसतच नाही. त्याला सलोनीचा भास झाल्याचं वाटत असतं आणि तो परत कार्तिकीशी गप्पा मारू लागतो. कार्तिकी म्हणते, सलोनीबद्दल अजून सांग ना आदित्य, खूप छान वाटते तुमची लव्हस्टोरी ऐकायला. आदित्य म्हणतो, तिच्याबद्दल सांगायला खूप काही आहे, शब्दच कमी पडतील. ती आहेच इतकी गोड, इतकी प्रेमळ की कुणीही तिच्या प्रेमात पडू शकेल. आदित्य कार्तिकीसमोर सलोनीचं कौतुक करताना अजिबात थकला नव्हता. तिला सलोनीबद्दल किती सांगू आणि किती नको असं आदित्यला झालं होतं. सलोनीबद्दल बोलताना त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलं होतं आणि ते कार्तिकीच्या नजरेतून सुटलं नव्हतं. खरं तर ती आदित्यच्या प्रेमात पडली होती, पण आदित्यचं सलोनीवर असलेलं अफाट प्रेम पाहून तिला आपलं प्रेम आदित्य सलोनीच्या प्रेमापुढे खूपच फिकं दिसत होतं. इकडे सलोनीला सुद्धा कॉफी घेताना ह्या कॅफेमध्ये त्या दोघांनी घालवलेले ते सोनेरी क्षण आठवत होते. मधू काय बोलत होती तिकडे तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ती आपल्याच धुंदीत कॉफी पित होती. तिला सतत वाटत होतं की आदित्य आत्ताच तिच्यासमोर येऊन उभा राहील आणि ती त्याच्याकडे पळतच जाऊन त्याला घट्ट मिठी मारेल, पण तिच्यासाठी ते अशक्य होतं. कॉफी संपते आणि त्या दोघी निघू लागतात. आदित्यही बिल पेड करून तिथून निघतात. कार्तिकी म्हणते, बाय आदित्य, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. आपण एकमेकांचे जोडीदार नाही बनलो तरी I hope ही मैत्री मात्र अशीच राहील. आदित्य म्हणतो, नक्कीच Kartiki, and once again thank you so much. खरंच आज मी खूप मनापासून हसलो. कितीतरी दिवसांनी कुणाशी तरी इतक्या मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. मलाही खूप फ्रेश वाटलं. ॲक्च्युली खरं सांगू का, तुझी भेट टाळता यावी म्हणून मी मीटिंगचं नाव पुढे करून घरी आलोच नाही. पण आता तुझ्याशी बोलून मन खूप हलकं झालंय. Thanks a lot. Kartiki म्हणते, बस का आदित्य, अरे आता आपण चांगले फ्रेंड्स झालोय, so no sorry and no thanks, okay? Aditya म्हणतो, शुअर. कार्तिकी हसतच आदित्यला मिठी मारते. आदित्यला आधी थोडं अवघडल्यासारखं वाटतं.
पण एक मैत्रीण म्हणून तोही निर्मळ मनाने तिला आपल्या मिठीत सामावून घेतो. काही वेळाने कार्तिकी त्याच्या मिठीतून वेगळी होते. कार्तिकी म्हणते, बाय आदित्य. आदित्य म्हणतो, बाय, टेक केअर. असं बोलून तो तिथून निघणार तेवढ्यात त्याच्यासमोर सलोनी आणि मधू उभ्या असतात. इतक्या दिवसांनी आदित्यला समोर पाहून सलोनीला खूप आनंद झाला होता, पण त्याचसोबत त्याला दुसऱ्या मुलीच्या मिठीत बघून तिचं काळीज तिळतिळ तुटत होतं. मधूच्या ही चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव होते. मधू म्हणते, आदित्य तू इथे? आदित्य म्हणतो, हां ते मी. मधू म्हणते, आणि ही कोण आहे? आदित्यला काय बोलावं ते मात्र सुचतच नव्हतं. तो सलोनीकडेच पाहत असतो. ती आतून किती हर्ट झालीये हे तिच्या चेहऱ्यावर आदित्यला साफ साफ दिसून येत होतं. आदित्य म्हणतो, सलोनी कशी आहेस तू? आदित्यच्या तोंडून सलोनीचं नाव ऐकून कार्तिकी सलोनीकडे पाहत राहते. तिला सलोनीचा खूप हेवा वाटत होता, कारण आज तिच्याचमुळे आदित्यने कार्तिकीला लग्नासाठी नकार दिला होता. पण त्याहून तिला ह्या गोष्टींचा आनंद जास्त होता की सलोनीच्याही डोळ्यात तिला आदित्यबद्दल तितकंच प्रेम दिसत होतं जितकं आदित्यचं सलोनीवर आहे. कार्तिकी आपला हात पुढे करत सलोनीला आणि मधूला आपली ओळख करून देते. कार्तिकी म्हणते, हाय, मी कार्तिकी ठाकूर. आदित्यची सलोनी पाणावलेल्या डोळ्यांनीच म्हणते, I know, तू आदित्यची होणारी बायको ना? आदित्य म्हणतो, सलोनी तुझा. आदित्य सलोनीचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार तेवढ्यात सलोनीच बोलते, it's okay Aditya, सकाळीच राजकडून समजलंय मला. अँड ट्रस्ट मी, मी खरंच खूप खुश आहे तुझ्यासाठी. काँग्रेस आदित्य, काँग्रेस कार्तिकी. तुम्ही दोघे खूप छान दिसताय एकत्र, just like a perfect couple. Aditya म्हणतो, सलोनी माझं ऐकून तरी घे. सलोनी म्हणते, it's really fine. Aditya म्हणतो, मी तुला अजिबात दोष देत नाहीये, उलट तुम्ही योग्यच निर्णय घेतलाय आणि तसंही मीच तुला मूव्ह ऑन व्हायला सांगितलं होतं, सो ह्यासाठी तू अजिबात गिल्टी फील करून घेऊ नकोस प्लीज. कार्तिकी म्हणते, सलोनी प्लीज आमचं जरा ऐकून घे ना, तू समजतीये तसं खरंच नाहीये. सलोनी म्हणते, मधू चल आपण निघूयात, खूप उशीर झालाय, bye and once again congratulation both of you, let's go Madhu. Aditya आणि कार्तिकी सलोनीचा गैरसमज दूर करण्याच्या आतच सलोनी मधूला तिथून घेऊन जाते. कार्तिकी म्हणते, अरे आदित्य तिला थांबव ना, तिचा आपल्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालाय. तिला असं वाटतंय की आपण दोघे लग्न करतोय. तिची ही मिसअंडरस्टँडिंग आपण दूर करायला हवी. आदित्य म्हणतो, जाऊ दे तिला, ती नेहमी असंच करते, प्रत्येक वेळी आपला निर्णय घेऊन मोकळी होते आणि तो निर्णय मला ऐकवून अशीच निघून जाते. सवय झालीये मला ह्या सगळ्यांची. कार्तिकी म्हणते, अरे पण आदित्य. आदित्य म्हणतो, कार्तिकी तू नको काळजी करूस, योग्य वेळ आली की तिलाही खरं समजेलच. So you just don't worry, bye, take care. Aditya तिथून निघून जातो. सलोनी मधूला येऊन ऑटोमध्ये बसते. मधूला एक क्षण समजतच नाही की हे सगळं काय चालू आहे. ती ऑटोमध्ये सलोनीला विचारण्याचा खूपदा प्रयत्न करते, पण सलोनी मात्र आपल्याच विचारात हरवलेली असते. त्या कॉफी शॉपमध्ये आदित्यने कार्तिकीला मारलेल्या मिठीमुळे सलोनीचा गैरसमज झाला होता की आदित्य कार्तिकीशी लग्न करायला तयार झालाय आणि ती चेहऱ्यावर कितीही दाखवत असली की आदित्यच्या ह्या निर्णयाने ती खूप खुश आहे, पण आतून मात्र ती खूप तुटली होती. तिला हा धक्का सहन करणं कठीण जात होतं.
पण आदित्यच्या सुखासाठी तिला हे सत्य स्वीकारणं अपरिहार्य होतं. आदित्य कार्तिकीचा निरोप घेऊन आपल्या घरी यायला निघते. सलोनीच्या मनात झालेला गैरसमज दूर करण्याची आदित्यची खूप इच्छा असते, पण सध्या सलोनी काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे आदित्यसुद्धा शांत राहण्याचंच ठरवतो. थोड्याच वेळात आदित्य घरी पोहोचतो. आदित्यची आई त्याचीच वाट बघत बसलेली असते. आदित्यला घरी आलेला पाहून ती त्याच्यावर आपल्या प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात करते. आई म्हणते, आधी भेटलास ना तू कार्तिकीला? कशी वाटली ती? आवडली ना तुला ती? खूप चांगली मुलगी आहे कार्तिकी, खूपच लागवी आणि मनमिळाऊ. मला तर बाई खूप आवडली. सांग ना आदित्य, तुला कशी वाटली कार्तिकी? आदित्य मात्र अजूनही सलोनीच्याच विचारात हरवलेला असतो. आईच्या बडबडीकडे त्याचं काडी मात्रही लक्ष नसतं. तो आईशी काहीच न बोलता आपल्या रूममध्ये निघून जातो. बाबा आईला शांत राहण्यासाठी सांगतात. बाबा म्हणते, अगं अनिता, आल्या आल्या काय त्याच्या मागे लागलीस ग तू? त्याला जरा श्वास तरी घेऊ दे. इतकी कशाला घाई करतीयस? थांब, त्याला फ्रेश होऊन येऊ दे, मग त्याला जे काही विचारायचं ते विचार. आई म्हणते, ठीक आहे, जेवतानाच विचारते. आदित्य आपल्या रूममध्ये येऊन फ्रेश होतो. तेवढ्यात दिव्या त्याला भेटायला त्याच्या रूममध्ये येते. दिव्या म्हणते, हाय आदी, कसा आहेस? आदित्य म्हणतो, ठीक आहे दिव्या. दिव्या म्हणते, ॲक्च्युली आदी, आज ती कार्तिकी तुला भेटण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये आली होती ना? आदित्य म्हणतो, हां. दिव्या म्हणते, मग काय झालं? I mean काय बोलणं झालं तुमच्यात? आदित्य म्हणतो, काही नाही, मी तिला सलोनीबद्दल सगळं काही सांगून टाकलं अँड थँक्सफुली तिने ते समजून घेतलं. दिव्या म्हणते, म्हणजे? आदित्य म्हणतो, दिव्याला त्या दोघांमधलं झालेलं सगळं बोलणं सांगतो आणि सलोनीच्या भेटीबद्दल तिलाही सांगतो. दिव्या म्हणते, काय? सलोनी भेटली तुला आज? कशी आहे ती? आदित्य म्हणतो, माझ्यापासून कोसो दूर. दिव्या म्हणते, म्हणजे? मला कळलं नाही. आदित्य म्हणतो, ॲक्च्युली कार्तिकीने निघताना मला मिठी मारली आणि नेमकं ते सलोनीने पाहिलं आणि तिचा असा गैरसमज झाला की आम्ही दोघेही एकमेकांशी लग्न करायला तयार आहोत. दिव्या म्हणते, काय? अरे पण मग तू तिला सांगितलं का नाही की हे खरं नाहीये? आदित्य म्हणतो, तुला काय वाटतं मी प्रयत्न नसेल केला? पण जर तिचीच इच्छा नसेल माझं काही ऐकून घेण्याची तर मी तरी काय आणि कसं बोलू तिच्याशी? दिव्या म्हणते, सलोनी पण ना. आदित्य म्हणतो, मला माहिती आहे सलोनी सध्या कोणत्या फेजमधून जातीये. I can understand her situation, but तिला असं वाटूच कसं शकलं की मी ती सोडून दुसऱ्या मुलीशी? दिव्या म्हणते, आधी कधी कधी माणूस तेच अश्युम करतो जे त्याच्या डोक्यात आणि मनात चालू असतं. म्हणजे बघ ना, तिला नेहमी असंच वाटतं की ती तुझ्यासाठी योग्य पार्टनर नाहीये, त्यामुळे तू तिला विसरून दुसरी तुझ्या आयुष्यात पुढे गेलं पाहिजे. आणि त्यात भर म्हणजे तिने तुम्हा दोघांना मिठीत पाहिलं, त्यामुळे तुमच्यात असं काही नातं असण्याचं गृहीत धरणं चुकीचं नाही म्हणता येणार. आदित्य म्हणतो, मला सगळं पटतंय दिव्या, पण तरी एनिवेज जे झालं ते झालं. सलोनीचा गैरसमज आज ना उद्या दूर होईलच, पण मी तो दूर करेन.
पण सध्या कार्तिकीने माझी कंडिशन समजून मला लग्नासाठी नकार दिलाय. ह्या गोष्टीवर आई काय रिॲक्ट करेल ह्याचा विचार मी करतोय आणि कार्तिकीने नाही म्हटल्यावर आई लगेच दुसरं स्थळही पाहायला नक्कीच सुरुवात करणार. मला तर कळतच नाहीये की मी आईची समजूत कशी काढू. तिकडे सलोनी आहे जी आमच्याबद्दल गैरसमज करून बसलीये आणि इकडे आई दुसऱ्या लग्नासाठी मला नुसते फोर्स करतीये. ह्या दोघींच्याही वागण्यामुळे माझी मात्र कोंडी होतीये. माझा श्वास गुदमरतोय. दिव्या म्हणते, relax Aadi, don't you worry. सगळं काही नीट होईल. असा धीर सोडून चालेल. So just have some patience. Divya आधीची समजूत काढत असते. त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. आदित्य जरी दाखवत नसला तरी आतून मात्र तो खूप खचला गेला होता. एकतर सलोनीचा दुरावा आणि त्यात भर म्हणजे आईची दुसऱ्या लग्नाची त्याच्यामागे चालू असलेली भुणभुण. इकडे सलोनी आणि मधू सलोनीच्या घरी येतात. सलोनी रडतच आपल्या रूममध्ये जाते. तिच्या पाठोपाठ मधूही जाते. मधू म्हणते, सलोनी, मी तुला कधीपासून विचारतीये हे सगळं काय चालू आहे? तू त्या मुलीला आधीची होणारी बायको असं का म्हणलीस? सलोनी, तू मला काल म्हणाली होतीस ना की तुला मला काहीतरी सांगायचंय, बोल ना मग, हे सगळं काय चाललंय? काय लपवतीयस तू माझ्यापासून? सलोनी मधूला दिव्याच्या लग्नापासून घडलेलं सगळं काही सांगू लागते. रणजित तिच्या आयुष्यात परत येणं, पैशासाठी दिव्याशी लग्नाचं नाटक करणं, सलोनीला आदित्य दिव्याच्या जीव घेण्याची धमकी देणं, दिव्याच्या साखरपुड्या दिवशी घडलेला प्रसंग, आधीला रणजित सत्य सांगणं, आधीच्या मदतीने दिव्याच्या लग्नाच्या दिवशी सगळ्यांसमोर रणजितचे पितळ उघडं पाडणं, आधीच्या आईची प्रतिक्रिया, सलोनीला घरातून निघून जाण्याचा आईने घेतलेला निर्णय, आदित्यच्या प्रेमाची कबुली, सलोनीने आईच्या इच्छेखातर आदित्यला सोडण्यासाठी उचललेलं पाऊल आणि आई आदित्यसाठी बघत असलेलं स्थळ, सर्व काही सलोनी मधूला सांगते आणि मधू देखील थक्क होऊन ते सगळं काही ऐकत असते. मधू म्हणते, सलोनी, तुझ्या आयुष्यात इतकं सारं घडून गेलं आणि तू मात्र मला एक शब्दाने सांगितलं नाही. सलोनी म्हणते, काय सांगणार होते तुला आणि कसं? मधू म्हणते, पण सलोनी, जर आदित्यचं तुझ्यावर प्रेम आहे तर तू एवढा मोठा निर्णय का घेतलास? तुला नाही का वाटत की तू आदित्यला डिवोर्स देऊन गलत करतीयेस? सलोनी म्हणते, नाही मधू, माझा हा निर्णय योग्यच आहे, कारण ह्यातच आईचं सुख आणि आधीचं हित आहे. त्यांच्या घराण्याला माझ्यामुळे काळीमा नको लागायला. मधू म्हणते, अगं पण सलोनी, तुलाही माहिती आहे की ह्यात तुझी काहीच चूक नव्हती आणि काळीमा तर त्या रणजितने त्याच्या आयुष्याला फासलाय. रणजितने अपराध केलाय आणि त्याची शिक्षा त्याला मिळतीये, पण तू मात्र आदित्यचीही काहीच चूक नसताना त्याला शिक्षा देतीयेस. सलोनी म्हणते, माझ्यासारखी बदनाम मुलगी आधीच्या घरची सून आणि आधीची बायको होण्याचं लायक नाहीये मधू. माझ्यामुळे त्यांच्या चरित्रावर शिंपड उडलेलं मला अगदीच सहन नाही होणार. मधू म्हणते, पण तू असा का विचार करतीयेस सलोनी? जर आदित्यला तुझ्यासोबत जे काही झालं त्याने काहीच फरक पडणार नसेल तर तू का त्या गोष्टीचा इतकं महत्त्व देऊन स्वतःचं आणि आदित्यचं आयुष्य खराब करून घेतीयेस? सलोनी म्हणते, आदित्यचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच तो मला स्वीकारतोय.
पण बाकीच्यांचं काय मधू? आता आईचं बघ ना, त्यांना जेव्हा माझ्याबद्दल समजलं तेव्हा त्यांनी माझा द्वेष केलाच ना. त्यांनासुद्धा आपल्या इज्जतीची काळजी आहे. त्यांच्या प्रतिष्ठेला तडा नको जायला ह्यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय बरोबरच आहे. मधू म्हणते, आणि तुला काय वाटतंय, आदित्य इतक्या सहजासहजी दुसऱ्या लग्नाला तयार होईल? तुला विसरून तो आपल्या आयुष्यात मूव्ह ऑन होईल? सलोनी म्हणते, नाही ना, म्हणून तर मी आज त्याच्याशी इतक्या रुडली वागले. मधू म्हणते, म्हणजे? सलोनी म्हणते, आज जेव्हा आम्ही भेटलो ना तेव्हा आजही त्याच्या डोळ्यात माझ्याबद्दल तितकंच प्रेम दिसून येत होतं जितकं आधी होतं आणि हेच मला नकोय मधू. मला त्याच्या हृदयात असलेलं माझं स्थान डळमळीत करायचं गं, तरच तो मला विसरून दुसऱ्या मुलीशी लग्नाला तयार होईल. आणि मला 100% खात्री आहे की आज त्याने ज्या मुलीला नक्कीच नकार दिलेला असणार. पण मधू, हे असं अजून किती दिवस चालणार? आज ना उद्या आमचा डिवोर्स होणं नक्कीच आहे. मग त्याने दुसरं लग्न केलं तर त्यात चुकीचं काय आहे? त्याला सुख हे मिळायलाच हवं, त्याचा तो हक्क आहे. मधू म्हणते, म्हणजे आज तू जे वागलीस ते मुद्दामून वागलीस? सलोनी म्हणते, होय, कारण जोपर्यंत त्याच्या मनात माझ्याबद्दल द्वेष निर्माण होत नाही तोपर्यंत तो दुसऱ्या लग्नाला तयार होणार नाही. म्हणूनच मी त्याचं काहीच ऐकून न घेता तिथून निघून आले आणि मी परत एकदा त्याला हर्ट केलं जेणेकरून तो माझा तिरस्कार करेल. मधू म्हणते, इतकं सोपं आहे का हे? तुला काय वाटतंय तुझ्या अशा वागण्याने त्याच्या मनात तू तुझ्याबद्दलचा द्वेष निर्माण करू शकशील? तुला हा सगळा पोरखेळ वाटतोय का गं? सलोनी म्हणते, मला माहिती आहे हे सोपं नाहीये, पण जर मी त्याच्याशी रुडली आणि तुटत नाही वागले तर मी आईंना दिलेलं वचन कसं पूर्ण करणार? मला फक्त त्यांच्या घरातूनच नाही तर मला आधीच्या हृदयातून, डोक्यातून, विचारातून आणि त्याच्याबरोबर त्याच्या आयुष्यातूनही कायमचं निघून जायचंय. मधू म्हणते, सलोनी, मला खरंच कळत नाहीये की मी ह्यावर काय बोलू. तुझं वागणं चुकीचं असून सुद्धा ते चुकीचं नाहीये. तुझा मार्ग चुकीचा आहे पण त्यामागचा तुझा हेतू मात्र बरोबर आहे. सलोनी म्हणते, बस मला आधीला सुखात बघायचं आणि त्यासाठी मी आयुष्यभर दुःख झेलायला तयार आहे. मधू म्हणते, खरंच प्रेम माणसाकडून काय काय करावून घेतं. पण मी देवाकडे एकच प्रार्थना करेन की आधीच्या आईला तुमचं खरं प्रेम समजावं आणि त्यांनी तुझा सून म्हणून मनापासून स्वीकार करावा. इकडे आदित्यची आई हॉलमध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिला कार्तिकीचा फोन येतो. तिचा फोन पाहून आई खुश होते. तिने नक्कीच आपल्या आधीला होकार देण्यासाठी फोन केलेला असावा ह्याची तिला खात्री होत असते. ती खुश होऊनच फोन उचलते. आई म्हणते, हां बोल ना कार्तिकी, मी तुझ्याच फोनची वाट पाहत होते. तू भेटलीस ना आज आमच्या आधीला? कसा वाटला तो? आवडला ना तुला? अगं बोल ना, अशी शांत का आहेस? कार्तिकी म्हणते, ॲक्च्युली काकी, खरं सांगायचं तर मला आदित्य खूप आवडलाय. आई म्हणते, अरे वा, ही तर खूपच छान बातमी आहे. कार्तिकी म्हणते, पण काकी. आई म्हणते, पण काय कार्तिकी? कार्तिकी म्हणते, पण काकी, जरी मला आदित्य पसंत असला तरी मी हे लग्न नाही करू शकत. आई म्हणते, काय? पण का? कार्तिकी म्हणते, काकी, आधीने मला सलोनीबद्दल सर्व काही सांगितलंय आणि मला असं वाटतंय की त्यांचं अजूनही सलोनीवर प्रेम असताना मी त्यांच्याशी लग्न केलं तर ती माझी सगळ्यात मोठी चूक असेल आणि अशाने आम्ही तिघे कधीच सुखी नाही होणार. कारण जरी नात्याने तो माझा नवरा झाला तरी त्याच्या मनात मात्र सलोनीच असेल आणि एक बायको म्हणून आपल्या जोडीदाराच्या हृदयात दुसरं कोणीतरी असणं मीच काय तर ह्या जगातील कोणतीच व्यक्ती सहन नाही करू शकत. आई म्हणते, हो कार्तिकी, मला तुझं म्हणणं पटतंय, पण तुमचं लग्न झाल्यावर तो विसरेन त्या सलोनीला. एकदा का तू त्याच्या आयुष्यात आणि त्याच्या मनात तुझं स्थान बनवलं तर त्याच्या मनातलं सलोनीचं असलेलं अस्तित्व आपोआप मिटून जाईल. कार्तिकी म्हणते, आणि असं नाही झालं तर? आई म्हणते, म्हणजे? कार्तिकी म्हणते, काकी, आधीचं सलोनीवर खूप खूप प्रेम आहे आणि ते इतक्या सहजासहजी मिटणार नाही आणि सलोनीचंही आदित्यवर तितकंच प्रेम आहे हे मला आज प्रखरतेने जाणवलं. आई म्हणते, तुला कसं माहिती? कार्तिकी म्हणते, काकी, आज मी आणि आदित्य जिथे भेटलो होतो ना तिथे सलोनीही आली होती आणि तेव्हा आदीनेच आमची ओळख करून दिली. काकी, खरं सांगायचं तर सलोनीचंही आदीवर जीवापाड प्रेम आहे. तिच्या डोळ्यात ते साफ साफ दिसून येत होतं आणि त्या दोघांना असं वेगळं करणं मला नाही जमणार आणि मी तुम्हालाही विनंती करतीये प्लीज, पण त्या दोघांना एक होऊ द्या, कारण आदीसाठी फक्त आणि फक्त सलोनीच योग्य जोडीदार आहे आणि म्हणूनच मी माझा नकार कळवायला तुम्हाला कॉल केलाय. I am sorry काकी, पण मी हे लग्न नाही करू शकत. बाय. कार्तिकी फोन ठेवून देते. आईला आता आदित्यची भयंकर चीड आलेली असते. ती रागातच आदित्यला आवाज देऊ लागते. आई रागाच्या स्वरात म्हणते, आधी, आधी खाली ये. आईची हाक ऐकून आधी सोबत दिव्या आणि बाबाही हॉलमध्ये येतात. बाबा म्हणते, अगं अनिता, किती मोठ्याने हाका देतीयस, काय झालंय आणि तू एवढी डिस्टर्ब का दिसतीये? आई आदित्य जवळ जाते. आई म्हणते, तू कार्तिकीला काय सांगितलंस आदित्य? काय विचारते मी तुला, तू तिला सलोनीबद्दल काय सांगितलंयस? आदित्य म्हणतो, खरं. बाबा म्हणते, आधी बेटा काय झालंय, आई का चिडतीये इतकी? आदित्य म्हणतो, आई माझ्यावर चिडतीये कारण मी कार्तिकीला माझ्याबद्दल आणि सलोनीबद्दल खरं सांगितलंय म्हणून. आणि खरं हे आहे की आमचं अजूनही एकमेकांवर प्रेम आहे आणि ते कायम राहील आणि मला नाही वाटत की मी हे सगळं कार्तिकीला सांगून काही चुकीचं वागलोय. आई म्हणते, चुकीचं नाही वागलायस तर तू? अरे पण तिला हे सांगायची काय गरज होती? तुझं तिच्यावर कितीही प्रेम असलं तरी आता तुमचा डिवोर्स होणार आहे आणि ती परत ह्या घरची सून होणं अशक्य आहे. आधी म्हणतो, ती ह्या घरची सून नसली तरी ती माझी बायको कायम राहील, अगदी आमच्या डिवोर्स नंतरही. आणि आई, मी तुला आधीच सांगितलं होतं की मी दुसरं लग्न बिलकुल करणार नाहीये. आई म्हणते, आधी तुला कळत कसं नाहीये? सलोनीने तिच्यासोबत जे काही झालं ते तिने आपल्यापासून लपून ठेवलं आणि जर हे रणजितचं खरं आपल्यासमोर आलंच नसतं तर तिचं ते सत्य आपल्यापासून माहिती नाही अजून किती दिवस लपून राहिलं असतं. ती तुझ्याशी आपल्याशी खोटं वागली, तिने आपल्या सगळ्यांपासून तिचं एवढं सत्य लपून ठेवलं आणि तरी तुला तिच्यासोबत राहायचंय? अशा खोटारड्या मुलीसोबत तुला तुझं अख्खे आयुष्य घालवायचंय?
आदित्य म्हणतो, तिने काहीच खोटं सांगितलं नाहीये. माझी सलोनी खोटारडी नाहीये. उलट तिच्या इतका खरेपणा तुला कोणामध्येच मिळणार नाही. तुला माहीत नसेल आई, पण सलोनीने तिचं हे सत्य मला आमच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री सांगितलं होतं. आदित्यचं बोलणं ऐकून आई आणि बाबा चकित होता. आजवर आईला असंच वाटत होतं की सलोनीने तिचं सत्य सगळ्यांपासून लपवून ठेवलं होतं आणि इतके दिवस सगळ्यांशी खोटं वागत होती, खोटं बोलत होती. पण आईला ह्या गोष्टींचा अजिबात अंदाजच नव्हता की सलोनीचं सत्य हे आदित्यला आणि दिव्याला खूप आधीपासून ठाऊक होतं. आई म्हणते, काय? आदित्य म्हणते, हो आई, तिने मला हे सत्य खूप आधीच सांगितलं होतं. खरं तर तिला हे सगळं आमच्या लग्नाआधीच सांगायचं होतं. तिने तसा खूपदा प्रयत्नही केला होता, पण तिला नाही जमलं. पण लग्नाच्या रात्री मात्र तिने मला सगळं काही सांगून टाकलं. तिने स्वतःच्या भविष्याचा विचार न करता तिने मला हे सत्य सांगितलं, कारण तिला आमच्या नात्यात खरेपणा हवा होता. तिला आमचं नातं खोट्याच्या आधारावर उभं करायचं नव्हतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला मला फसवायचं नव्हतं. आणि म्हणूनच तिने माझ्या प्रतिक्रियेची हे सगळं मला समजल्यावर तिच्यावर होणाऱ्या परिणामाची काहीच फिकर न करता मला सगळं काही सांगून टाकलं. तिला माहीत होतं की तिचं सत्य समजल्यावर मी तिला घराबाहेर काढीन, डिवोर्स घेईन, अगदी तिच्यावर चिडून हातही उचलेन. पण ह्या कशाचीच भीती न बाळगता तिने मला तिचं सत्य सांगितलं. आई म्हणते, म्हणजे तुला हे सगळं माहीत होतं तरी तू तिच्या प्रेमात पडलास? आदी म्हणतो, हो आई, प्रेमात तर मी तिच्या तेव्हाच पडलो होतो जेव्हा मी तिला त्या दिवशी पहिल्यांदा गार्डनमध्ये पाहिलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचा तो निरागसपणा, तो खरेपणा ह्यानेच माझं मन जिंकलं होतं. नंतर मग मामाने तिचं स्थळ आणलं आणि परत एकदा ती माझ्यासमोर आली आणि तेव्हाच मला समजलं की ही तीच मुलगी आहे जी जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त माझ्यासाठी बनली आहे. पण जेव्हा मला तिचं सत्य समजलं तेव्हा आधी मलाही तिचा राग आला, चीड येत होती. पण तो राग, ती चीड तिच्यावर नव्हती, तर तिच्यासोबत जे चुकीचं घडलं त्यावर होती. तिनेच मला डिवोर्ससाठी पेपर्स आणून दिले, कारण तिलाही असंच वाटत होतं की ती माझ्या लायक नाही आहे. आणि तिने मला कितीदा सांगितलंही होतं की आपण आपल्या घरच्यांना सगळं खरं सांगूयात, पण मीच तुम्हाला काहीही न सांगायचा हट्ट धरला होता. कारण मी तिच्या प्रेमात पडलो होतो आणि मला कोणत्याही कारणाने तिला गमवायचं नव्हतं. ती नेहमीच माझ्यापासून दूर राहत होती, पण तरी मी तिच्याकडे खेचला जात होतो, कारण तिचा स्वभाव, तिचा खरेपणा मला आवडला होता. सलोनी कधीच खोटं नाही वागली. उलट तिचाच हट्ट हाच होता की तिचं हे सत्य तुम्हा सगळ्यांना सांगावं. पण मीच तिला हे सर्व सांगण्यासाठी प्रत्येक वेळी अडवत होतो. आणि होय, मला तेव्हाही ह्या गोष्टींनी फरक पडला नव्हता आणि आताही मी तिला तिच्या भूतकाळासोबत स्वीकारायला तयार आहे. आई म्हणते, पण मी तयार नाही आहे ना. आधी तू माझ्याशी खोटं वागलास, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवली. आदित्य म्हणतो, हो आई, कारण मला ती योग्य वेळ वाटत नव्हती आणि तसंही तो तिचा भूतकाळ होता आणि मला तिच्यासोबत माझं वर्तमान आणि भविष्य घालवायचं होतं. तिच्या भूतकाळात डोकावून तिच्या त्या जखमा मला परत एकदा ताज्या करायच्या नव्हत्या. पण तो रणजित आपल्या आयुष्यात आला आणि ही सगळी उलथापालथ झाली. सगळं काही बिसकटून गेलं. आई म्हणते, आणि हेच बिसकलेलं सावरण्यासाठी तुझं दुसरं लग्न लावण्याचा मी निर्णय घेतलाय.
एकदा का तू लग्न केलंस की मग बघ सगळं काही पूर्ववत होईल. आदित्य म्हणतो, नाही आई, मी आज असाच राहीन पण सलोनी सोडून दुसऱ्या मुलीचा विचार नाही करणार. त्यामुळे जरी ह्यापुढे तू स्थळ आणलं तरी त्याला माझ्याकडून नकारच असेल. त्यामुळे मी तुला हात जोडून विनंती करतो की प्लीज मला माझ्या हालवर सोड, प्लीज आई. असं बोलून आदित्य आपल्या रूममध्ये निघून जातो. आई आदित्यला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते पण तो तिचं काहीच न ऐकता तावातावाने तिथून निघून जातो. आई म्हणते, बघतेच मी की तू किती मुलींना नकार देतोयस ते. आज ना उद्या मी तुझं दुसरं लग्न लावणार म्हणजे लावणारच. कारण काहीही झालं तरी त्या मुलीला ह्या घरची सून आणि तुझी बायको म्हणून मी कधीच स्वीकारणार नाही. बाबा म्हणते, बस अनिता, हे अति होतंय तुझं. प्लीज थांबव हे सगळं. त्याने सांगितलंय ना की त्याला दुसरं लग्न करायचं नाहीये, मग तू काय एवढं ताणून धरतीयेस? आदित्य आई म्हणते, कारण मी आई आहे त्याची आणि तुम्हाला नसली तरी मला माझ्या मुलाची काळजी आहे. दिव्या म्हणते, ही काळजी नाही, तुझी जिद्द आहे. केवळ हट्टीपणा आहे हा तुझा. कारण तुला जर खरंच माझ्या भावाची काळजी असती ना तर सलोनीला त्याच्यापासून कधीच दूर केलं नसतं. आई रागाने म्हणते, दिव्या. बाबा म्हणते, तिच्यावर कशाला ओरडतीयेस? दिव्या खरं तेच बोलतीये. तुला जर आपल्या मुलाची खरंच काळजी असती ना तर त्याला इतका मनस्ताप तू दिलाच नसता. त्याच्या इच्छेविरुद्ध जाऊन तू सलोनीला ह्या घरातून हाकलून दिलंच नसतं. आणि ती मुलगी, ती मुलगी काय लावली आहेस ग तू? सलोनी नाव आहे तिचं. मिस्टर सलोनी आदित्य वर्मा, वर्माची सून, आपल्या आदित्यची बायको आणि दिव्याची वहिनी. आई म्हणते, मी नाही मानत तिला माझी सून. बाबा म्हणते, तू मानत नसलीस तरी हेच खरं आहे आणि हे सत्य तू धुडकावून नाही लावू शकत. अनिता, तुला कसं कळत नाहीये की तू जे वागतीयस ते जे करतीयस त्याने आधी सुखी नाही तर अजूनच दुखी होणार आहे. कारण तू त्याच्यापासून त्याचं खरं प्रेम दूर करण्याचा प्रयत्न करतीयस. दिव्या म्हणते, आई प्लीज एकदा तरी एक स्त्री म्हणून सलोनीच्या बाजूने विचार कर. आम्हाला मान्य आहे की तुझं आधीवर खूप प्रेम आहे. एक आई म्हणून तुझा जीव आधीसाठी कासावीस होतोय, पण एकदा सलोनीला आपली मुलगी मानून बघ. फक्त एकदा तिला माझ्या जागी ठेवून बघ. तिच्यासोबत जे काही झालं त्याचा शांतपणे विचार कर. म्हणजे तुझं तुलाच कळेल की तू सलोनीवर किती अन्याय करतीयस. बाबा म्हणाले, बरोबर बोलतीये दिव्या. अगं अनिता, सलोनीसोबत जे काही झालं त्यात तिची काहीच चूक नव्हती. आणि मला सांग, जर हेच आपल्या मुलीसोबत घडलं असतं तर काय केलं असतं आपण? बोल ना. अगं सलोनीच्या आईबाबांनी ही गोष्ट आपल्यापासून लपून ठेवली, पण जर हेच दिव्यासोबत झालं असतं तर आपण ही असंच वागलो असतो ना? एका मुलीची आईबाबा म्हणून जसं वागायचं होतं तसंच वागलेत ते दोघे. उलट आपल्याला सून म्हणून सलोनीचा गर्व वाटला पाहिजे की तिने हे सगळं आपल्या आदित्यला वेळ असतानाच सांगितलं. जर तिच्या जागी दुसरी कोणी मुलगी असती तर तिने हिंमत करून हे आपल्याला कधीच सांगितलं नसतं. सलोनीने जे काही केलं ते करायला हिंमत आणि खरेपणा असावा लागतो. आई म्हणते, पण कशावरून तिने आदित्यला हे सत्य लग्नाच्या रात्रीच सांगितलंय? आदित्य तिची बाजू घेण्यासाठी आपल्याशी खोटंही बोलू शकतो ना? दिव्या म्हणते, नाही आई, आदित्य खरं तेच बोलतोय. सलोनीने ही गोष्ट त्याला लग्नाच्या रात्रीच सांगितलेली होती आणि मलाही सलोनीचं सत्य खूप आधीपासून ठाऊक होतं. आई म्हणते, काय तुला सगळं हे माहिती होतं? दिव्या म्हणते, हो आई, आदित्यनं मला हे सगळं सांगितलं होतं, पण मला त्यांच्या खऱ्या प्रेमाची जाणीव झाली होती आणि म्हणूनच मी आदित्यला तिचा ह्या खऱ्या सकट स्वीकार करण्याचा सल्ला दिला होता. आई, जर आज सलोनीच्या जागी मी असते तर तू काय केलं असतं गं? जर माझ्या सासरच्या लोकांनीही माझ्याशी असंच वागलं असतं तर तुला ते सहन झालं असतं का? नाही ना. मग जर माझ्यासोबत घडताना तुला सहन होत नाहीये तर तू असं सलोनीसोबत वागूच कशी शकतेस? तू आणि बाबांनी आम्हाला नेहमीच शिकवलं की सगळ्यांसाठी न्याय हा समान असतो. मग आज तुझी दिलेली ही शिकवण तूच विसरलीस? सलोनीसोबत अन्याय करताना तुझं काळीज तुटत कसं नाहीये? तुला सलोनीशी चुकीचं वागताना काहीच कसं वाटत नाहीये? माझी आई तर अशी कधीच नव्हती गं. तुझ्यातलं ते प्रेम, तो जिव्हाळा, ती माया सर्व काही संपल्यासारखं जाणवतंय. कदाचित तू उद्या आदित्यचं जबरदस्तीने दुसरं लग्न लावून जिंकलीस, पण एक आई म्हणून तुझी ती हारच असेल. तू त्या मुलीची चांगली सासू होऊ शकतेस, पण त्याचसोबत तू तुझं आईपण मात्र कायमचं गमावून बसशील हे नक्की. असं बोलून दिव्या रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. दिव्याच्या बोलण्याने आईच्या काळजात चर्र होते. तिचं आदित्य दिव्यावर खूप प्रेम होतं आणि ते दोघेही तिच्यावर तितकंच प्रेम करत होते, आदर करत होते. पण गेले काही दिवस त्यांच्या नजरेत तिच्याबद्दलचं असलेलं ते प्रेम, तो आदर नाहीसं होताना दिसत होतं आणि ह्या गोष्टीने ती अजूनच बेचैन होत होती. बाबा तिच्याजवळ जातात आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर देऊ लागतात. बाबा म्हणाले, अनिता, तुझं वागणं अगदीच चुकीचं आहे असं मला बिलकुल म्हणायचं नाहीये. एक आई म्हणून तुला आदित्यची काळजी वाटणं साहजिकच आहे, पण त्याचसोबत तुला त्याचं मनही जपलं पाहिजे आणि त्याच्या मनात फक्त आणि फक्त सलोनी आहे. तू तिला त्याच्या